की ज्योत जलाई है, आज हमने निर्मल माँ की ज्योत जलाई है। आई है माँ निर्मल अखियां बिछाई है, आई है माँ निर्मल अखियां बिछाई है, अखियां बिछाई है, अखियां बिछाई है, अखियां बिछाई है, अखियां बिछाई है। और चुनरिया लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, और चुनरिया लाल श्री माँ जी मेरे घर आए, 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 मेरे घर आए। पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए। हाथों में प्यारी प्यारी चूड़ियां पहनाई है, हाथों में प्यारी प्यारी चूड़ियां पहनाई है, माथे पे प्यारी प्यारी बिंदिया सजाई है, माथे पे प्यारी प्यारी बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है, बिंदिया सजाई है। हो के शेर पे सवार श्री माँ जी मेरे घर आए हो, हो के शेर पे सवार श्री माँ जी मेरे घर आए, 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 मेरे घर आए। पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए।
पैरों में प्यारी प्यारी झांझर पहनाई है, पैरों में प्यारी प्यारी झांझर पहनाई है, बिछुए पहनाए और मेहंदी लगाई है, बिछुए पहनाए और मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है, मेहंदी लगाई है। करके सोलह श्रृंगार श्री माँ जी मेरे घर आए हो, करके सोलह श्रृंगार श्री माँ जी मेरे घर आए, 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 मेरे घर आए। पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए। माँ की चुनरी का क्या करूं वर्णन, माँ ने डूबे हुओं को तारा है। लोग ये चांद जिसे कहते हैं, माँ की चुनरी का एक सितारा है। आ, आ, हर सहजी में निर्मल समाई है, हर सहजी में निर्मल समाई है, निर्मल मन सारी सृष्टि रचाई है, निर्मल मन सारी सृष्टि रचाई है, सृष्टि रचाई है, सृष्टि रचाई है, सृष्टि रचाई है, सृष्टि रचाई है। सब सहजी हो गए पार, श्री माँ जी मेरे घर
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, हळवारपणे आपण डोळे बंद करूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात, डावा हात मांडीवर. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊयात.
आए हो, सहजी हो गए पार, श्री माँ जी मेरे घर आए, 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 पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए हो, पहन के चोला लाल श्री माँ जी मेरे घर आए।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाशाकडे करूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे डाव्या हाताच्या तळव्याकडे सात वेळा नेऊयात.
सारे जग में तेरी धूम,
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवू.
तुझे को साजे, माथे बड़े बड़े महाराजे तेरी शान तुझे को साजे, ओ माथे प्यारी बिंदिया साजे, कोई कोई लौटे ना महरूम, कोई लौटे ना महरूम, सारे जग में तेरी धूम, सारे जग में तेरी धूम।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या मुलाधार चक्रातील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवूयात डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर धरायचा आहे, आपल्या आज्ञाचक्रावर. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. इथं आपण तीन वेळा क्षम म्हणूयात. क्षम क्षम क्षम. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरायचा आपल्या टाळू भागावर आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरवायचा आहे.
तेरे दरबार की क्या शान है, तेरे दरबार की क्या शान है, हनुमान खड़े दरबान है, हनुमान खड़े दरबान।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आम्हाला निर्विचारिता द्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींकडे आणि आपल्या सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
जग में तेरी धूम, सारे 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 जग में तेरी धूम।
रत्नागिरीतील परमेश्वराला शोधणाऱ्या सर्व साधकांना आमचा प्रणिपात असो. गतवर्षी मी रत्नागिरीला आले होते आणि आपल्याला मी समजावून सांगितलं की मनुष्याची जी चेतना आहे, मनुष्य ज्या स्थितीत आहे आज, तो पूर्ण नाही आहे. त्याच्यात थोडंसं आणखीन काही घडायचं आहे, ते घडलं पाहिजे. ते घडल्याशिवाय मनुष्य पूर्ण स्थितीला जाणार नाही. त्यामुळे सर्व हा त्रास आहे. त्यामुळे मानवाला मार्ग सुचत नाही, तो भ्रमित आहे, दुःखात आहे आणि अत्यंत त्रासाने कंटाळून तो हताश होऊन बसलेला आहे. आपल्यातलं काहीतरी कमी आहे, अजून काहीतरी आपल्याला झालं पाहिजे. आपण अमिबाचे मानव झालो, ह्याच्या पुढे आपल्याला काहीतरी झालं पाहिजे. ही प्रेरणासुद्धा आतूनच येते, ही आपल्यात आहे. जर ही प्रेरणा नसती तर आपण देवाकडे गेलो नसतो, देवळामध्ये फिरलो नसतो, तीर्थयात्रा केली नसती, देवाला शोधलं नसतं. काहीतरी आपल्यामध्ये कमी आहे ही जाणीव आपल्याला आहे. तसंच साधू संतांनी अवघाची संसार सुखाचा करीन असं जे म्हटलं होतं त्यात काही सत्य आहे किंवा नाही, त्यामध्ये खरं खोटं काय, किंवा त्यांनी उगीचच आपली काहीतरी दिशाभूल केलेली आहे, हेही पडताळून पाहिलं पाहिजे. भजनात, ध्यानात आपण परमेश्वराला आळवत असतो. ते कशासाठी? एवढा टाहो आपण देवासाठी फोडलेला आहे तो कशासाठी? कोणाला असं वाटतं की आम्हाला पैशाची टंचाई आहे, समृद्धी नाही, त्याच्यामुळे सर्व त्रास आहे. पण तशी गोष्ट खरी नाही. ज्या देशांमध्ये समृद्धी आहे तेही तुमच्या गणपतीपुळ्याला परवा आले आणि गणपतीला नमन करून परत गेले. ज्या लोकांच्या जवळ सत्ता आहे ते सुद्धा परमेश्वराला अजून शोधतच आहेत. ज्यांच्याजवळ आणखीन जागतिक शक्त्या आहेत ते सगळे दुःखी लोक आहेत. तो अवघाची संसार सुखाचा करीन जे म्हटलं होतं तो कसा करायचा? सगळ्यांना सुख कसं दिलं पाहिजे? लोकांना सुख कसं होणार? त्याचा सुद्धा विचार आपण केला पाहिजे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी, ते आत्मसाक्षात्कारी होते, स्वधर्म ओळखावा असं सांगितलं. रामदास स्वामींनी तर आत्म्याचं दर्शन झाल्याशिवाय काही त्याला अर्थ नाही असं अनेकदा सांगितलं.
नामदेव जेव्हा गोरा कुंभाराला भेटायला गेले तेव्हा ते म्हणतात, निर्गुणाच्या भेटी आलो सगुणाशी. त्यांच्या भाषा वेगळ्या, बोलणं वेगळं. ह्याचा अर्थ काय? निर्गुणाचं निर्गुण कुठे होता तिथे आणि मग ते सगुण काय झाले? आपण गाणं म्हणायच्या वेळा म्हणतो. दुसरे म्हणतात समयासी सादर व्हावे. कसं व्हायचं? अहो समयाला सादर कसं व्हायचं? जर आमच्यावरती उद्या संकट आली, त्रास आला तर आम्ही सादर कसं झालं पाहिजे? गीतेमध्ये सांगितलं आहे की स्थितप्रज्ञ झालं पाहिजे. पण कसं व्हायचं? स्थितप्रज्ञ व्हायचं ते बरोबर आहे. सगळ्यांनी जे उपदेश दिले आहेत ते एवढ्यासाठी की आपलं लक्ष कुठे असलं पाहिजे, आत्मबोध झाला पाहिजे. असं आदिशंकराचार्यांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे की आत्मबोधाशिवाय इलाज नाही. पण तो कसा करून घ्यायचा? त्यावर ज्ञानेशांनी स्पष्ट सहाव्या अध्यायात लिहिलं आहे की कुंडलिनीचं जागरण झाल्यावरच आत्मसाक्षात्कार होतो, स्पष्ट लिहिलं आहे. पण ते खरे की खोटे? सायंटिस्टचं असं म्हणणं आहे की हे जे लोक परमेश्वर परमेश्वर म्हणतात हे सगळं खोटं आहे. आपल्या देशात ते असे पुष्कळ शहाणे आहेत जे म्हणतात आमचा परमेश्वरावर विश्वास नाही. तुम्ही परमेश्वर पाहिला आहे का? त्याच्याबद्दल जाणलं आहे का? जर जोपर्यंत तुम्ही रत्नागिरी पाहिली नाही तोपर्यंत रत्नागिरी नावाची जागाच नाही जगामध्ये असं जर म्हटलं तर त्याला तुम्ही हेच म्हणाल की हा मनुष्य उगीचच काहीतरी बडबडतोय. तसंच परमेश्वराविरुद्ध सुद्धा लोक बडबडतात, त्या बडबडण्याला काही अर्थ नाही. एवढंच म्हणता येईल की हे मुढांचं लक्षण आहे. परमेश्वर हा आहे आणि त्याची शक्ती सर्व चराचरामध्ये विचरित आहे. मग असा प्रश्न येतो की जर भारतभूमी ही योगभूमी आहे आणि ह्या ठिकाणी मोठे मोठे संत साधू झाले, ही संतांची भूमी आहे की श्रीरामाला सुद्धा पायातल्या वाहना काढून ह्या महाराष्ट्रात यावं लागलं, तेव्हा ह्या महाराष्ट्रामध्ये गरिबी का ऐश्वर असायला पाहिजे. तेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की योगक्षेम वहाम्यहम. श्रीकृष्ण हा म्हणजे गोल फिरून गोष्ट अगदी सांगत असे, कारण असं त्यावेळेला लोकांची अशी स्थिती नव्हती, असे लोक बसून काही लेक्चर ऐकायला तयार नव्हते, म्हणून गोल फिरून सांगायला लागायचं. पण आधी स्पष्ट सांगितलं की योगक्षेम वहाम्यहम, आधी योग घे मग तुला क्षेम मिळणार.
योग मिळाल्यानंतरच क्षेम मिळणार आहे, तो काही क्षेमयोग असा म्हणाला नाही. आजच मी तिकडे मालगुंडच्या पलीकडे एक जागा बघायला गेले होते, तिथे आमचे एक सहयोगी भेटले. त्यांनी स्वतःचा एक अनुभव सांगितला की माताजी, मी तुमच्याकडे आलो होतो आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या तिथे फार त्रास आहेत आणि मी लेबर ऑफिसर आहे आणि मला लोक मारायला उठलेत. म्हटलं तुम्ही मुळीच काळजी करू नका, तुम्हाला काहीही होणार, कधीही तुम्हाला कोणी हात लावू शकत नाही, तुम्ही आता सहयोगी आहात, कसलीही काळजी करू नये. कुंडलिनी स्वतःच तुमचं कवच तयार करते. म्हणजे ते तुमच्या चारीकडे जो ज्याला ऑरा म्हणतात किंवा आपली जे पंचमहाभूतांचं जे प्रकाश आहेत त्या प्रकाशावर आवरण असतं तिचं. ती स्वतःच पदर घालते. तुमची स्वतःची आई ही कुंडलिनी ती अशी पाखर घालते की कुणाचा हात येऊ शकत नाही. आणि आजच ते सांगत होते की माताजी पंचवीस माणसं माझ्या ऑफिसमध्ये आले आणि त्यांनी मला भोसकायला सुरुवात केली, माझ्यावरती गोळ्या घातल्या, सगळं केलं, पण मला जरासुद्धा कशाचा हात लागला नाही. कुणाला विश्वास वाटणार नाही. जेव्हा इंडियन एअरलाईन्सचं हवाई जहाज एक रावळपिंडीहून निघालं होतं त्यावेळेला तिथे पुष्कळशी शीख लोक आतमध्ये शिरले आणि त्यांनी तुम्हाला माहिती आहे की ते जहाज पळवण्याचा प्रयत्न केला, विमान. आणि त्या हवाई जहाजामध्ये किंवा असं म्हणता येईल एवढ्या मोठ्या प्लेनमध्ये तीन चार शीख लोक होते फक्त आणि सगळे लोक अगदी गारद झाले. मग त्यांनी शेवटी इंजिनकडे हल्ला केला आणि तिथे एक इंजिनियर आमचे सहयोगी आहेत, ते आता परवा आले होते. तर त्यांनी आतमध्ये जाऊन गोळ्या घातल्या, तर त्याला गोळ्या लागल्या नाही, त्या गोळ्या अशा बाजूनी निघून गेल्या. तीन गोळ्या घातल्या, तिन्ही गोळ्या बाजून निघून गेल्या. आणि हातामध्ये त्यांनी कृपाण घेऊन त्याच्या डोक्यावर मारायला सुरुवात केली, तर ते कृपाणसुद्धा असं फिरून गेलं, ते सुद्धा असं बोथट झालं, असं ते मला सांगत होते. आणि अगदी व्यवस्थित आहे तो गृहस्थ. तेव्हा अतिशिष्टपणामुळे म्हणा किंवा स्वतःच्या अहंकारामुळे लोकांचा परमेश्वरावर विश्वास नाही. जर असं आहे तर मग परमेश्वर आमचं भलं का करत नाही, आम्ही देवाचं एवढं नाव घेतलं, एवढी पारायणं केली, हे केली, देवाने आमचं ऐकलं नाही, आम्हाला हा त्रास झाला, तो त्रास झाला. हा असा शिष्टपणा पुष्कळ लोकांमध्ये, विशेष करून जे लोक पैशाच्या दमावरती पोट भरतात आणि तो पैसा फक्त कुठेतरी देवळात बसून कमवतात, अशा लोकांना परमेश्वरावर विश्वास नाही हे बरोबरच आहे, कारण त्यांना माहिती आहे परमेश्वर आमच्या खिशात आहे, आम्ही रोजच पैसे कमवतोय, तो आमचं काय करतोय, आम्ही खूप पैसे त्याच्यावर कमवतोय, म्हणजे परमेश्वर असेल हे ह्या लोकांना वाटतं हे मूर्ख आहेत, हे धर्म भोळे आहेत, पण आम्हाला माहिती आहे ना परमेश्वर काय, म्हणून त्यांचा विश्वासच नाही आहे परमेश्वरावर, म्हणूनच ते असे तिथे देवळात बसून पैसे खातात. आणि जे लोक पैशाच्या दमावरती परमेश्वर नाही असं म्हणतात त्यांच्यासाठी सुद्धा परमेश्वर म्हणजे पैसा आहे, पण त्यांची जी स्थिती आहे ती वर्ण वर्ण वर्णन करून सांगू नाही शकत. नेहमी माझ्याकडे येत असतात, माताजी आम्हाला ठीक करा, माझा मुलगा आजारी, माझा बाप आजारी, माझा अमका तो आजारी, त्याला हे झालं, त्याला पॅरालिसिस झालं, त्याचं तसं झालं. हे म्हणजे काय की हे जे पैसा आणि सत्ता ह्याच्यातून सौख्य मिळणार नाही, तर क्षेम मिळतं. ते परमेश्वराने सांगितलेलं आहे की क्षेम हे योगापासून मिळतं. महायोग म्हणजे काय, त्याच्यावर अनेक लोकांनी गोष्टी काढल्या, विशेषतः बुद्धिजीवी लोकांना पुस्तकात लिहिलेलं आहे ना ते वाचायचं. आता पातांजली योगशास्त्र म्हणजे एवढं मोठं पुस्तक आहे, त्या त्या त्याच्यामध्ये अष्टांग योग आहेत, त्यापैकी एक यमनियमातला एक एवढासा भाग, एवढासा म्हटलं तर अगदी एवढासाच भाग तो आहे, त्याच्यामध्ये व्यायाम सांगितलेला आहे. तो व्यायामसुद्धा योगाच्या अधिकरणात काही अर्थ नाही, कारण ज्या वेळेला कुंडलिनीवर चढते तेव्हा तुम्हाला कळतं की कोणत्या चक्रामध्ये कोणत्या भागामध्ये त्रास आहे आणि त्या भागाला कसं नीट करायचं. त्यावेळेला जो एक विशेष व्यायाम करायचा आहे तो केला पाहिजे. म्हणजे आपलं जर समजा विशुद्धी चक्र जे इथे आहे ते खराब झालं तर आपण पोटाचे चक्रांवरती काम करून उपयोगाचं काय? तर आपल्यामध्ये जे नाही ते काय, तोही म्हणजे स्वधर्म. स्वचा धर्म आता आपल्यामध्ये आलेला नाही. आपल्यामध्ये धार्मिकता आहे, संतुलन आहे, पुष्कळसे लोक अत्यंत चांगले आहेत, परमेश्वराला मानतात, परमेश्वराच्या चरणी लीन आहेत, पण अजून स्वचा धर्म त्यांच्यात आला नाही. म्हणजे कनेक्शन लागलेलं नाही. जसं ह्याचं कनेक्शन लागलं पाहिजे तसंच आपलं अजून परमेश्वराशी संबंध जोडलेला नाही, ज्याला आपण म्हणतो योग घटित झाला नाही, तो घडवला पाहिजे. त्याच्यासाठी आता पुष्कळ लोकांनी दुकानं काढलीत. आम्ही कुंडलिनी जागरणाला तुम्हाला पाचशे रुपये द्या म्हणजे करू. आता सांगायचं म्हणजे असं की आपल्याला सगळं काही पैशातच समजतं, तेही आहे, पण जे मेलेलं आहे तेच तुम्ही पैशाने विकत घेऊ शकता, जिवंत असं काही घेऊ शकता का तुम्ही पैशाने?
आता आपण देव हळुवारपणे डोळे उघडूयात. श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूया. जय श्री माताजी.